हॅलो मित्रांनो, DMITV मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आतापर्यंत आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील सर्व पाठांचे सविस्तर वाचन पूर्ण केले आहे. मला खात्री आहे की या प्रवासामुळे तुम्हाला पृथ्वी, नकाशा आणि आपल्या पर्यावरणाबद्दलची महत्त्वाची माहिती नक्कीच मिळाली असेल. पण थांबा, भूगोल विषयाचा अभ्यास फक्त पाठांपुरता मर्यादित नसतो. पुस्तकाच्या शेवटी काही अत्यंत महत्त्वाच्या भौगोलिक शब्दांचे अर्थ आणि संकल्पना दिलेल्या असतात, ज्याला आपण परिशिष्ट म्हणतो. हे परिशिष्ट म्हणजे तुमच्या संपूर्ण अभ्यासाचे सार आहे. चला तर मग आता आपण वळूया या व्हिडिओच्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे परिशिष्ट. यामध्ये आपण काही कठीण शब्दांचे अर्थ आणि भौगोलिक संज्ञा समजून घेणार आहोत. अग्निजन्य खडक, इग्नियस रॉक, लावारस थंड होऊन तयार झालेला खडक. या खडकांची निर्मिती भूपृष्ठावर किंवा भूपृष्ठाखाली होते. खडकांमधील रासायनिक घटकांनुसार यांचे प्रकार होतात. उदाहरण ग्रॅनाइट, बेसाल्ट, डोलेमाइट इत्यादी. अजैविक अबायोटिक, पर्यावरणातील निर्जीव घटक. उदाहरण हवा, पाणी, खनिजे इत्यादी. अणुऊर्जा, ॲटॉमिक एनर्जी, अणूच्या विभाजनातून निर्माण होणारी ऊर्जा. निसर्गातून मिळणाऱ्या काही खनिजांचा उपयोग करून ही ऊर्जा प्राप्त केली जाते. उदाहरण युरेनियम, रेडियम, थोरियम इत्यादी. अक्षवृत्त, पॅरलल ऑफ लॅटिट्यूड, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील काल्पनिक वर्तुळाकार रेषा. या वर्तुळांची पातळी पृथ्वीच्या अक्षाला काटकोनात छेदते. ही वर्तुळे एकमेकांना समांतर असतात. अक्षांश, लॅटिट्यूड, एखाद्या ठिकाणचे विषुववृत्तापासूनचे अंशात्मक अंतर. हे अंशात्मक अंतर पृथ्वीच्या केंद्रापाशी मोजले जाते. अक्षांश विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस मोजले जातात. अंटार्क्टिक वृत्त, अँटार्क्टिक सर्कल, दक्षिण गोलार्धातील 66 अंश 30 चे अक्षवृत्त. या अक्षवृत्ताने सूर्यदर्शनाच्या काळाच्या सीमा ठरतात. 66 अंश 30 अक्षवृत्ताच्या उत्तरेस सूर्यदर्शन जास्तीत जास्त 24 तासांपर्यंत असते, तर दक्षिणेस सूर्यदर्शनाचा काळ 24 तासांपुढे वाढत जाऊन ध्रुवावर 6 महिन्यांपर्यंत होतो. आर्थिक उलाढाल, इकॉनॉमिक ट्रान्झॅक्शन, पैशांची किंवा वस्तू व पैशांची होणारी देवाणघेवाण किंवा व्यवहार. शेअर बाजार, बँका, बाजारपेठा इत्यादी ठिकाणी असे व्यवहार होत असतात. आर्क्टिक वृत्त, आर्क्टिक सर्कल, उत्तर गोलार्धातील 66 अंश 30 चे अक्षवृत्त. या अक्षवृत्ताने सूर्यदर्शनाच्या काळाच्या सीमा ठरतात. 66 अंश 30 अक्षवृत्ताच्या दक्षिणेस सूर्यदर्शन जास्तीत जास्त 24 तासांपर्यंत असते, तर उत्तरेस सूर्यदर्शनाचा काळ 24 तासांपुढे वाढत जाऊन ध्रुवावर 6 महिन्यांपर्यंत होतो. उत्तर ध्रुव, नॉर्थ पोल, पृथ्वीच्या अंशाचे ध्रुवताऱ्याकडील टोक. उत्पन्न, यील्ड, गुंतवणुकीच्या तुलनेत प्राप्त झालेली उत्पादन. उदाहरण दर हेक्टरी मिळालेले गव्हाचे पीक मानवी तासांच्या तुलनेत मिळणारी उत्पादन. उत्पादन, प्रोडक्शन. 1. कच्च्या मालापासून प्रक्रिया अथवा जुळणी अथवा प्रक्रियेद्वारे पूर्णतः नवीन वस्तू निर्मितीची क्रिया. उदाहरणार्थ ऊसापासून गूळ, लोहखनिजापासून स्टील बनवणे, सुट्या भागांपासून मोटार इंजिन बनवणे.
2. शेतीत गुंतवलेल्या भांडवलातून प्राप्त झालेला शेतमाल. उत्तर गोलार्ध, नॉर्धन हेमिस्फिअर. विषुववृत्तापासून उत्तरेकडे उत्तर ध्रुवापर्यंत पसरलेला पृथ्वीचा अर्धगोल. ऊर्जा साधने, एनर्जी रिसोर्सेस, अशी साधने ज्यांपासून ऊर्जा उत्पन्न करता येते. उदाहरणार्थ कोळसा, खनिज तेल, पवन, जल इत्यादी. औद्योगिकीकरण, इंडस्ट्रियलायझेशन. विविध प्रकारच्या निर्मितीचे व जुळणीचे कारखाने यांचे प्रदेशात झालेले केंद्रीकरण, उद्योगांची वाढ ही आर्थिक भरभराट व जीवनमान सुधार याचा मापदंड असतो. परंतु त्याचबरोबर प्रदूषण, पर्यावरणाचा ऱ्हास या बाबीही औद्योगिकीकरणामुळे सुरू होतात. कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. उत्तर गोलार्धातील 23 अंश 30 अक्षवृत्त. विषुववृत्तापासून या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात. विषुववृत्तापासून कर्कवृत्तापर्यंत पृथ्वीवरील सर्व ठिकाणे वर्षातून 2 वेळा लंबरूप सूर्यकिरणे अनुभवतात. पृथ्वीवरून दिसणारे सूर्याचे उत्तरेकडील भासमान भ्रमण हे जास्तीत जास्त या वृत्तापर्यंत होते. त्यानंतर सूर्य पुन्हा दक्षिणेकडे जाताना भासतो. खनिज मिनरल. नैसर्गिकरित्या असेंद्रिय प्रक्रियेतून तयार झालेली विविध संयुगे. ग्राफाईट किंवा हिरा यांसारखी काही खनिजे मात्र मूलद्रव्याच्या स्वरूपात असतात. खनिजांना विशिष्ट रासायनिक संज्ञा असते. खडक, रॉक. वेगवेगळ्या खनिजांच्या एकसंघ मिश्रणास खडक असे म्हणतात. खंडांतर्गतता, कॉन्टिनेंटॅलिटी. खंडांच्या अंतर्गत भागात असण्याची स्थिती. अशा प्रदेशात बाष्प कमी असल्याने हवा नेहमी कोरडी असते, त्यामुळे हवामान विषम बनते. दिवसरात्रीच्या तापमानांतील फरक तापमान कक्षा येथे मोठा असतो. उन्हाळा व हिवाळा या ऋतूंत तापमानातील फरक तीव्र असतात. उत्पन्न, यील्ड. गुंतवणुकीच्या तुलनेत प्राप्त झालेले उत्पादन. उदाहरणार्थ दर हेक्टरी मिळालेले गव्हाचे पीक मानवी तासांच्या तुलनेत मिळणारे उत्पादन. गोलार्ध, हेमिस्फिअर. गोलाचा अर्धा भाग. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे उत्तर व दक्षिण गोलार्ध होतात. 0 अंश व 180 अंश रेखावृत्तांचा एकत्रित विचार करता पृथ्वीचे पूर्व व पश्चिम असे आणखी दोन गोलार्ध होतात. ग्रहीय वारे, प्लॅनेटरी विंड्स. जास्त दाबाच्या पट्ट्यांकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणारे, विस्तीर्ण क्षेत्र व्यापणारे व नियमितपणे वाहणारे वारे. यात पूर्वीय व्यापारी वारे, पश्चिमी व ध्रुवीय वाऱ्यांचा समावेश होतो. चतुर्थक व्यवसाय, क्वाटर्नरी ऑक्युपेशन्स. सेवा व्यवसायांचा एक विशेष वर्ग. तृतीयक सेवांपेक्षा या सेवा देण्यासाठी विशेष कौशल्य लागतात. त्यासाठी सुप्रशिक्षित मनुष्यबळ लागते. या सेवांमधून मिळणारे उत्पन्न जास्त असते. उदाहरणार्थ डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, सॉफ्टवेअर इंजिनियर इत्यादी. जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम GPS, संगणक, कृत्रिम उपग्रह यांच्या आधारे पृथ्वीवरील कोणत्याही ठिकाणाचे स्थान निश्चित करण्याचे तंत्र. यासाठी GIS प्रणालीची मदत घेतली जाते. जैविक बायोटिक, पर्यावरणातील सजीव घटक. यांत वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव यांचा समावेश होतो. तापमान कक्षा, रेंज ऑफ टेम्परेचर. एखाद्या ठिकाणाच्या कमाल व किमान तापमानांतील फरक. दर दिवसासाठी मापन केलेल्या फरकास दैनिक तापमान कक्षा म्हणतात. वर्षभराच्या सरासरी कमाल व किमान तापमानांतील फरकाला वार्षिक सरासरी तापमान कक्षा म्हणतात. तापमान पट्टे कटिबंध, थर्मल बेल्ट्स.
पृथ्वीचा गोल आकार व त्यामुळे सूर्याकडून प्राप्त उष्णतेचे असमान वितरण यांमुळे पृथ्वीवर निर्माण होणारे जास्त, अल्प व अत्यल्प उष्णतेचे प्रदेश. यानुसार उष्ण, समशीतोष्ण व शीतकटिबंध किंवा तापमान पट्टे विचारात घेतले जातात. या तापमान पट्ट्यांचा परिणाम वायुदाब, पर्जन्य व वारे यांवर होतो. तृतीयक व्यवसाय, टर्शरी ऑक्युपेशन. प्राथमिक व द्वितीयक व्यवसायांना पूरक व्यवसाय. या व्यवसायांतून वस्तूंची निर्मिती होत नाही, मात्र समाजाला विविध सेवा या व्यवसायांमधून मिळतात. उदाहरणार्थ भांड्यांना कल्हई लावणे, चाकू कात्रीला धार लावणे अशा सर्व सेवांचा या गटात समावेश होतो. दक्षिण गोलार्ध, सदर्न हेमिस्फिअर, विषुववृत्तापासून दक्षिणेकडे दक्षिण ध्रुवापर्यंत पसरलेला पृथ्वीचा भाग. दक्षिण ध्रुव, साऊथ पोल, पृथ्वीच्या अक्षाचे उत्तर ध्रुवाच्या विरुद्ध बाजूचे टोक. द्वितीयक व्यवसाय, सेकंडरी ऑक्युपेशन. प्राथमिक व्यवसायांतून मिळवलेल्या किंवा संकलित केलेल्या वस्तूंवर प्रक्रिया करून नव्या आणि अधिक उपयुक्त वस्तू निर्माण करणारे व्यवसाय. धातू खनिजांपासून शुद्ध धातू मिळवणे, लाकडाचा उपयोग करून फर्निचर बनवणे अशांसारख्या सर्व निर्मिती उद्योगांचा या गटात समावेश होतो. जुळणी उद्योगही या वर्गात येतात. नागरीकरण, अर्बॅनिकेशन. गाव किंवा वस्तीचे शहरात रूपांतरण होणे. प्रदेश व लोकसंख्या यांच्या अनुषंगाने हा बदल होत असतो. पुढारलेल्या विचारांचा प्रसार, द्वितीयक व तृतीयक व्यवसायांमध्ये वृद्धी. नागरीकरणामध्ये छोट्या गावांचे मोठ्या शहरात रूपांतरण होते किंवा छोटी गावे मोठ्या शहरांचा भाग होणे अशी प्रक्रिया नागरीकरणात घडत असते. नैसर्गिक संसाधने, नॅचरल रिसोर्सेस. निसर्गात उपलब्ध असलेल्या अनेक गोष्टींपैकी मानव वापरू शकतो अशा गोष्टी. उदाहरणार्थ झाडाचे लाकूड, खनिजे इत्यादी. नैसर्गिक संसाधनांच्या आधारे मानव आपल्या गरजा पूर्ण करतो. पारंपरिक, ट्रेडिशनल, परंपरेने चालत आलेला पूर्वापार वापरात असलेल्या गोष्टी. उदाहरणार्थ ऊर्जा साधने म्हणून लाकूड, कोळसा, खनिज तेल इत्यादींचा वापर आपण अनेक शतके करत आहोत. त्यामुळे ही पारंपरिक ऊर्जा साधने आहेत. पृथ्वीगोल, ग्लोब, पृथ्वीची घनगोलाच्या आकारातील प्रतिकृती. प्राथमिक व्यवसाय, प्रायमरी ऑक्युपेशन. निसर्गाशी थेट संबंधित असणारेच नैसर्गिक साधनसंपत्तीवर पूर्णपणे अवलंबून असलेले व्यवसाय. अशा व्यवसायांतून नैसर्गिक साधनसंपत्तीचे केवळ संकलन केले जाते. या व्यवसायांतून होणारे उत्पादन केवळ नैसर्गिकरित्या होते. शेती, पशुपालन, खाणकाम, वनोत्पादनांचे संकलन इत्यादी व्यवसायांचा या गटात समावेश होतो. प्राकृतिक रचना, फिजिओग्राफी. जमिनीच्या पृष्ठभागाची चढ उतार यांमुळे होणारी रचना. मैदान, टेकडी, डोंगर, दरी, पर्वत, सुळका यांसारख्या भूरूपांमुळे प्रदेशाची प्राकृतिक रचना तयार होते. उताराची तीव्रता व समुद्रसपाटीपासूनची उंची यांमुळे प्राकृतिक रचनेतील फरक लक्षात येतात. प्लवंक, प्लँक्टन. सागरजलातील तरंगत्या अवस्थेतील किंवा अतिमंद गतीने वाहणारे वनस्पतीज व प्राणीज सूक्ष्मजीव हे माशांचे खाद्य असते. त्यामुळे ज्या सागरी भागात प्लवंक जास्त प्रमाणात असतात तेथे मासेही मोठ्या प्रमाणात आढळतात. बायोगॅस. बायोगॅस जैविक कचऱ्यापासून तयार होणारा वायू. पालापाचोळा, प्राण्यांची विष्ठा इत्यादींपासून बायोगॅसची निर्मिती करता येते. बायोगॅस हा ज्वलनशील वायू असून त्याचा ऊर्जा साधन म्हणून घरगुती वापरासाठी उपयोग केला जातो. बेसॉल्ट, बसॉल्ट अग्निजन्य खडकाचा एक प्रकार.
ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लाव्हारसामुळे तयार होणारा खडक. हा खडक अच्छिद्र, जड व कठीण असतो. या खडकात लोहखनिजा मोठ्या प्रमाणावर आढळते. भरती ओहोटी टाइड्स. सूर्य व चंद्र यांचे गुरुत्वाकर्षण आणि पृथ्वीचे केंद्रोत्सारी बल यांच्या एकत्रित प्रभावामुळे सागरी जलाच्या पातळीत होणारी वाढ म्हणजे भरती, तर घट म्हणजे ओहोटी. भुवन भुवन नकाशा व सुदूर संवेदन या तंत्राच्या आधारे भारत सरकारने निर्माण केलेली संगणकीय प्रणाली. गुगल मॅप्स, विकिमॅपिया यांप्रमाणेच भुवन प्रणाली देखील काम करते. ही प्रणाली पूर्णतः भारतीय आहे. नकाशे तयार करण्यासाठी व स्थान निश्चितीसाठी या प्रणालीचा वापर करता येतो. भौगोलिक माहिती प्रणाली, जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम GIS. भौगोलिक माहितीचा संगणकावर सांख्यिकी पद्धतीने केलेला साठा. या माहितीचा उपयोग करून पृथ्वी किंवा इतर ग्रहांबाबतची नवनवीन वैशिष्ट्ये जाणून घेता येतात. या साधनाचा वापर प्रथम सुदूर संवेदनासाठी प्रामुख्याने केला गेला. मकरवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन दक्षिण गोलार्धातील 23.30 अक्षवृत्त. या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात. विषुववृत्तापासून मकरवृत्तापर्यंतची सर्व ठिकाणे वर्षातून 2 वेळा लंबरूप सूर्यकिरणे अनुभवत असतात. पृथ्वीवरून दिसणारे सूर्याचे दक्षिणेकडील भासमान भ्रमण हे जास्तीत जास्त या वृत्तापर्यंत होते. त्यानंतर सूर्य पुन्हा उत्तरेकडे येताना भासतो. मिठागरे सॉल्ट पॅन्स, ज्या ठिकाणी समुद्राच्या खाऱ्या पाण्यापासून मिठाची निर्मिती केली जाते, असे सागरी किनाऱ्यावरील वाफे आगरे. मूळ रेखावृत्त प्राईम मेरिडियन, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील रेखावृत्तांपैकी ग्रीनिच शहराजवळून जाणारे रेखावृत्त. हे रेखावृत्त 0 अंश रेखावृत्त म्हणून मानले जाते. मृदा सॉइल, भूपृष्ठाचा सर्वांत वरचा पातळ थर. याची जाडी सर्वसाधारणतः 1 मीटरपेक्षा कमी असते. हा थर खनिज व जैविक घटक यांनी युक्त असतो. मृदेमधील वाळू व माती ही खडकांच्या क्षरणामुळे तयार होते, तर ह्युमस हे जैविक घटकांच्या विघटनामुळे मिळते. मृदा तयार होण्याची प्रक्रिया अतिशय संथ असते. वनस्पतींच्या वाढीसाठी मृदेची आवश्यकता असते. प्रदेशाचे हवामान व मूळ खडक हे मृदा निर्मितीवर तसेच मृदेच्या प्रकारावर परिणाम करतात. रेखांश लॉंगिट्यूड, एखाद्या ठिकाणचे मूळ रेखावृत्तापासूनचे अंशात्मक अंतर. हे अंतर त्या ठिकाणच्या रेखावृत्तीय पातळीपर्यंत मोजले जाते. रेखावृत्त मेरिडियन ऑफ लॉंगिट्यूड, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील उत्तर व दक्षिण ध्रुवांना जोडणाऱ्या काल्पनिक रेषा. या सर्व रेषा अर्धवर्तुळाकार असतात. रूपांतरित खडक मेटामॉर्फिक रॉक, अग्निजन्य किंवा गाळाच्या खडकांवर अतिउष्णता व प्रचंड दाब पडल्यामुळे खडकांतील खनिजांचे पुन्हा स्फटिकीकरण होऊन तयार झालेला खडक. लाटा वेव्ज, ऊर्जेचे वहन होताना ज्या माध्यमातून ती वाहते त्यामध्ये बदल होतात. अशा बदलांमुळे सरासरी पातळी काही भागांत उंचावली जाते, तर उंचवट्याच्या दोन्ही बाजूंना खोलगटपणा येतो. यालाच लाट म्हणतात. सागरी पृष्ठभागावर वाऱ्याच्या आघाताने लाटा निर्माण होतात. येथे वहन ऊर्जेचे होते, माध्यमाचे, पाण्याचे नाही.
लावारस, लावा ज्वालामुखीय उद्रेकानंतर भूपृष्ठावर येणारा तप्त पदार्थ. लावारस हा अर्धप्रवाही स्वरूपात असतो. यापासून बहिर्निर्मित अग्निजन्य खडक बनतात. वनाच्छादन, फॉरेस्ट कव्हर जमिनीचा वनाने आच्छादलेला भाग. एखाद्या प्रदेशात बहुतेक वेळा निसर्गतः वनस्पतींची वाढ होऊन वनाच्छादन तयार होते. वनाच्छादन निर्माण होण्यासाठी अनेक वर्षांचा कालावधी लागतो. वनांमध्ये प्रामुख्याने प्रदेशातील मूळ वनस्पती निसर्गतः वाढतात. हवेच्या दाबाचे पट्टे, प्रेशर बेल्ट्स वातावरणातील हवा तापमान पट्ट्यांनुसार तसेच किनारपट्टी व खंडांतर्गत प्रदेशानुसार कमी अधिक तापते. कमी उष्णता मिळालेल्या प्रदेशात हवा कमी प्रसरण पावते, अशा भागात हवेचा दाब जास्त असतो. या उलट जास्त उष्णता मिळालेल्या प्रदेशात हवा जास्त प्रसरण पावून हलकी होते व तिथे हवेचा दाब कमी असतो. तापते व प्रसरण पावते. परिणामी अशी हवा अवकाशात निघून जाते व त्यामुळे निर्माण झालेल्या पोकळीमुळे तेथील प्रदेशात हवेचा दाब कमी असतो. अशा कमी व जास्त हवेच्या दाबाचे पट्टे अक्षवृत्तांना समांतर असतात. जास्त हवेच्या दाबाच्या पट्ट्याकडून पोकळीमुळे निर्माण झालेल्या कमी हवेच्या दाबाच्या पट्ट्याकडे हवा वाहते. वृत्तजाळी, ग्रॅटिक्यूल पृथ्वीच्या पृष्ठभागावरील अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते या काल्पनिक रेषांची जाळी. विषुववृत्त, इक्वेटर 0 अंश अक्षवृत्त, याला मूळ अक्षवृत्त असेही म्हणतात. या अक्षवृत्ताने पृथ्वीचे उत्तर व दक्षिण असे दोन समान भाग होतात. विषुववृत्त सर्वांत मोठे अक्षवृत्त, बृहत्वृत्त देखील आहे. शिलारस, मॅग्मा भूपृष्ठाखाली वितळलेल्या स्थितीत तप्त स्वरूपात असलेला पदार्थ. हा पदार्थ शक्यतो अर्धप्रवाही स्वरूपात असतो. भूकवचाच्या भागात शिलारस थंड होतो, त्यापासून आंतरनिर्मित अग्निज खडक बनतात. सागरी प्रवाह, ओशन करंट महासागराच्या पाण्यापैकी वेगाने वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह. हे प्रवाह विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण या ध्रुवांच्या दरम्यान वक्राकार दिशेत वाहतात. सागरी प्रवाहांचे उष्ण व शीत असे दोन प्रकार आहेत. उष्ण प्रवाह विषुववृत्ताकडून उत्तर व दक्षिण या ध्रुवाकडे वाहतात, तर शीत प्रवाह उत्तर व दक्षिण या ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे वाहतात. पृथ्वीवरील उष्णतेचा समतोल राखण्याच्या कामात या प्रवाहांचा प्रमुख सहभाग असतो. वाऱ्याची गती, सागरजलाच्या तापमानातील व घनतेतील फरक ही सागर प्रवाह निर्मितीची प्रमुख कारणे आहेत. समुद्र सान्निध्य, नियरनेस टू the sea सागरासंदर्भातील सान्निध्य. किनाऱ्यावरील प्रदेशाच्या तापमानावर सागरी जलाच्या सान्निध्याचा परिणाम होतो. सागर जलाच्या बाष्पीभवनामुळे किनारी प्रदेशात कमाल व किमान तापमानांत फरक कमी असतो. येथील हवामान समजते. हरितगृह वायू, ग्रीन हाऊस गॅसेस वातावरणातील असे वायू जे उष्णता साठवून ठेवू शकतात. या वायूंमुळे वातावरणाचे तापमान वाढते. वातावरणातील carbon dioxide, chlorofluorocarbon CFC, argon, बाष्प इत्यादी वायू हरितगृह वायू या गटात मोडतात. पृथ्वीवरील वातावरणात या वायूंचे उत्सर्जन वाढल्यामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे.
ढग, क्लाउड, वातावरणात तरंगत्या अवस्थेत असलेला अतिसूक्ष्म जलकण किंवा हिमकण यांचा समुदाय. तापमान, टेम्परेचर, एखाद्या वस्तूच्या किंवा ठिकाणच्या उष्णतेचे प्रमाण. आर्द्रता, ह्युमिडिटी, हवेतील बाष्पाचे प्रमाण. आर्द्रता शेकडा प्रमाणात सांगितली जाते. एकक, युनिट, एक ठराविक प्रमाणित संख्या किंवा राशी जिचा उपयोग राशींच्या मापनासाठी केला जातो. उदाहरणार्थ, ग्रॅम हे वजनाचे तर सेमी हे लांबीचे एकक आहे. समताप रेषा, आयझोथर्म्स, नकाशावरील समान तापमान असलेली ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समताप रेषा म्हणतात. ह्युमस, ह्युमस, मृदेतील कुजलेला जैविक पदार्थ. यात झाडांची मुळे, पालापाचोळा यांशिवाय अर्धवट किंवा पूर्णपणे कुजलेले जैविक पदार्थ यांचा समावेश होतो. वृष्टी, प्रेसिपिटेशन, जलकणांचा किंवा हिमकणांचा वातावरणातून पृथ्वीच्या पृष्ठभागावर होणारा वर्षाव. पर्जन्य, हिमवृष्टी, गारा इत्यादी वृष्टीची रूपे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील शेवटचं परिशिष्ट Appendix पूर्णपणे वाचून आणि समजून घेतलं आहे. यासोबतच आपला सहावीच्या भूगोलाचा हा प्रवास इथेच पूर्ण होत आहे. मला आशा आहे की हा भाग तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. पण थांबा, ही तर फक्त सुरुवात आहे. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या भूगोलातील हे सर्व धडे सविस्तरपणे सोप्या भाषेत एक्सप्लेन करून हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिसादावरून मी यावर नक्कीच संपूर्ण सिरीज घेऊन येईन. आणि हो, जाता जाता मला हे सुद्धा सांगा की आता पुढचा कोणता विषय किंवा कोणता धडा आपण शिकवायला सुरुवात करायची. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत रहा आणि प्रगती करत रहा. धन्यवाद.